आपली खळ्यावर आणि हे पूर्ण खळं जे आहेत ना ते पूर्ण खळं आणि काकांच्या घरापाशी ना आता फवारणी, हे तणनाशक फवारणी मारून घेऊ राहिले. तर सोमाता ते आले मारायला. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, तर हे पानाचं हे आपलं कुठ कसलं हे जे सागाचं पान आहे ना, हे सागाचं पान इथं असं पडलेलं असं, तर त्याच्या ते शिऱ्या शिऱ्यासहित अगदी उमटलेलं आहे बघा. इथं एक, इथे एक, इथे एक. सकाळी इतकं अट्रॅक्टिव्ह वाटत होतं ना, मग तर मला आहे ना हा व्हिडिओ घ्यायचा होता, पण मग नंतर म्हटलं जाऊ द्या, विसरले मी. आणि मग नंतर पुन्हा लक्षात आलं. तर आता हे खळ्यावर आहे ना इतकं काय आलं आहे, खूप असं गवत झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ना नको ते आपलं अडचण नको म्हणून तिथे कालच आपण खताच्या गोण्या वगैरे सगळं आणलेलं आहे, पेरणीचं आणलेलं आहे. आज इथं फवारायचं चालू आहे. आणि मी त्या दिवशी घेतलं होता फवारून माझं मी असं आहे घरापासला, पण काकांना त्यांचं राहिलेलं होतं. मग त्यांना वाटलं की पाऊस, आणि नंतर लगेच उघडलाच ना, त्याच्यामुळं असं झालं. तर माझं तर हे बघा अजून आहे, आज काय उग अजून उगवलेलं नाही, त्याचं थोडंफार आहेच आहे, मारता येईल नंतर पुन्हा झाल्यावर. कसं वेळीच फवारलं म्हणजे मग ते वैताग नाही येत. मी माझं फवारलं आधीच, आता त्यांनी आत्ता फवारू राहिलेले आहे, ऊन पडलंय तर. तसं दुपारी पाऊस यायला पण बसलेला आहे, असं पण होतं. चला आता म्हटलं तवा तापलेला आहे आणि याच्यावरच मी आता चपात्या केल्यात. तर म्हटलं आता आपण काय करू, यावर लगेच भाजी करून घेऊ. तर आज रविवार आहे, तर आज बनवत आहे मी अंडा भुर्जी आणि त्याच्यासाठी कांदा मी कापून घेतलेला आहे, त्याचबरोबर ही कोथिंबीर. आणि आता करते मी सुरुवात. पहिल्यांदा टाकत आहे तेल आणि यामध्ये आता टाकत आहे कांदा. तर तवा कांदा, तवा सॉरी तवा अंडा भुर्जी अशी बनवणार आहे रेसिपी. तर छान आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत. आता याच्यात मी अंडे किती घेणार आहे, ही चार अंडे घेतलेली आहे. आता याच्यातून बघते आता किती अंड्याची करायची. मस्त अबोली कलरचा झालेला आहे कांदा. तर यामध्ये मी कोथिंबीर टाकते, ही पण परतून घेते मी कोथिंबीर छान.
बघा, कोथिंबीर मस्तपैकी परतून झालेली आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे लाल तिखट, चवीपुरता हळद आणि यातच मी काय करणार आहे, मीठ टाकून घेणार आहे. वरून टाकलं ना अंडे टाकताना तर मग ते मिक्स नाही होत, एका बाजूला तिखट एका बाजूला हे, अंड्याच्या पोळीमध्ये बघतोच आपण असं होतंच. तर याच्यातच मी काय केलं आहे, सगळं तिखट मीठ हळद टाकून घेतलेलं आहे. आता काय नाही, आता फक्त अंडे फोडायचे आणि यामध्ये टाकायचे. आता त्याच्यासाठी अंड फोडताना असं थोडासा टच केलं ना तर सहज फुटतात असे. तर मी तीनच अंड्याची करते, खूप होईल, खपत पण नाही, मग काय करावं, त्याची ती वाटलंच तर पोळी होईल, कारण हे भरपूर होईल असं वाटतंय. हां, भरपूर झाली दोन. थंडीमध्ये खायला अंडी छान वाटतात जास्त, असं आहे ना. अजून एवढी थंडीच नाही तर काय करा. बस आता आहे ना असं मिक्स करत जायचं आणि थोडंसं मीठ टाकते, मला असं वाटतं कमी होईल. थोडंसं तिखट पण टाकलं, चवदार लागेल. असं मस्त कोरडं होऊन द्यायचं हे. अशा वेळेस सांडशीचा हे करायचं, कारण हे काय होतं अंड खाली लागतं हे याच्यात, मग ते आपल्याला पुन्हा असं काढून घ्यावं लागतं, नाही तर जळल ते खालचं. चला आता मस्त असा आता मस्त असं कोरडं कोरडं झालेलं आहे बघा. आता गॅस मी बंद करत आहे. छान असं कोरडं झालेलं आहे. आता एवढा गरम तवा आहे ना त्याच्यामध्ये हे आणखीन छान होऊन जाईल. याच्यामध्ये मी जास्त थोड्या प्रमाणातच तेल टाकलं, जास्त तेल टाकलं ना ही एवढं खास नाही वाटत. जसं भेंडीला छान वाटतं <laughs> तसं हिला नाही वाटत खूप तेल. चला, अशा पद्धतीने ही आपली अंड्याची ही अंडा भुर्जी झालेली आहे. मला कशी वाटली? अशा पद्धतीने आपली ही तवा अंडा भुर्जी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला जरूर कमेंट करा.
झटपट होणारी आहे, खूप टाईम लागत नाही आणि खूप घाईचं काम असेल तर अशा वेळेस आणि किंवा रविवारचं असं आपण खाऊ शकतो, हे की नाही. तर चला चला मैत्रिणींनो, आज आहे रविवार पंधरा तारीख आणि माझे लॉक <laughs> इतके उशिरा पडू राहिले की बस. आता बाजार आणलेला आहे, आता हा बाजार भरून ठेवते. केळीचं काय खराब आहे, नुसतं खात जावा. केळीची आयडिया आहे काहीतरी अशी, असं असं कापायचं आणि प्लॅस्टिकचं काहीतरी अशी चिकटपट्टी लावायची तर केळी खराब होत नाही. आता एवढे ह्या पेकलेले आहे, मला असं वाटतं आता केळीच खावा आज. आणि आता हा सर्व बाजार भरून ठेवते छान पैकी. चला आता संध्याकाळ झाली, सकाळी मी अंड्याची भुर्जी केली होती आणि आता बनवत आहे मी मटण. आता भाऊ आला ना त्याच्यासाठी, कारण आता ते आठ दिवसापूर्वी तर गेले होते, म्हणजे आठ दिवस, हां आठ आठ दिवस झाले जाऊन त्यांना, आणि त्याचं काही काम आहे म्हणून तो आला. मग मग आल्यावर मग मटण पण घेऊन आला, म्हणजे आला आणि मग मटण पण आणलं, तर बनवून राहिलेले आहे मी. तर चला मी घेते आता मटणाची भाजी करून. इकडं मटण झालेलं आहे आणि याच्यामध्ये भात केला तो पण झालेला आहे. आता पीठ मळून ठेवलेलं आहे. आता हे मटण चांगलं उकळून घेते आणि मग नंतर ह्या पोळ्या करते. याच्या हे कणिक मळून ठेवले त्याच्या पोळ्या करते. ताट वाढून घेतला आहे आणि आता जेवण करते मी मस्त मटण भात आणि चपाती आणि सोबत लिंबू आणि कांदा. सकाळचं अद्भुत वातावरण बघा, किती सुंदर लाल लाल पसरलेलं आहे आणि ढग, चिमण्यांचा चिवचिवाट, गलगलाट. सकाळ उजडली आहे, चंद्र आकाशात. मगापेक्षा आता बघा क्षणाक्षणाला हे ढगातलं रंग बदलू राहिलेले आहे. किती सुंदर आणि अप्रतिम दिसत आहे. वाव. चला भाऊ आला होता आणि आज चाललाय, काम होतं त्याचं.
चाललाय आता तो पुण्याला. काका आले शेतातून, आपली पेरणी चालू आहे आणि तिकडचं टाकीकडच्या वावरातली पेरणी चालू आहे. तर आता ते आले काही म्हणजे पेरणी जेवढी झाली तेवढे तरी कमी आले गोणे घेऊन खताचा आणि सोयाबीनचा. कुठे गेले काका? आणि आता हे आता इकडचं होईल, आता इथं पेरणीला सुरुवात होईल ना, तेव्हा आपण घेऊ एक व्हिडिओ क्लिप. बघा आजचं वातावरण अगदी लखलख उघडलेलं आहे आणि मंगळवार तसं आभाळ राहत होतं, पण ऊन पडायचं, पण दोन दिवस ऊन नव्हतं. तर आता चांगलं ऊन पडलेलं आहे आणि आता पेरणी करायचं चालू आहे. तर टाकीकडच्या वावरात झालं बरं का, आता इकडची पेरणी करत आहे. तर चला आता आपण जाऊया तिथं. इथून चालता पण येत नाहीये, कारण हे आता कल्टिवेटर मारलं होतं ना, त्यामुळं मग आहे ना ते भुसभुशीत झाले आहे, असं पाय टाकला का खाली खोलवर जात आहे. तर नांगरून घेतला होता त्यावेळेस हा इकडचा भाग आपण काही नांगरला नाही, कारण कसं आहे इथं हे सगळं हे तारा वगैरे पण आहे आणि शिवाय इथं पाईप पण असतात आणि मोटर पण आहे, त्यामुळं आणि कल्टिवेटर पण मारून घेतलं होतं. आता चालू आहे ट्रॅक्टर, आता तिथंच खत पण आहे त्याच्यातच आणि सोयाबीन पण, म्हणजे माल पण, आणि पेरणी करायची आपल्याला सोयाबीन ते पण आहे त्याच्यातच. आणि नेहमीप्रमाणे वैष्णवीचे पप्पा आलेलेच आहे, त्यांचाच ट्रॅक्टर येतो. चला आपण आहे ना पाणी बघूया, पावसानंतर किती पाणी आलेलं आहे. तर ठीक आहे, भरपूर म्हणजे बरंचसं आलेलं आहे वर, कारण आहे ना टाकी हे आता आपण बुच्चन लावलं ना आणि टाकी घराच्या वर आहे, तर पाणी काका मग हे टाकी इथं हे झाकण लावल्यानंतर काय होतं की पाणी जे आहेत ना ते जरा गढूळ येतं. ही मोटर वर वर करावं लागेल आपल्याला. आणि इकडं बघ ना सगळ्यांचे खोपे, वा किती मस्त. काका आले.
मध्ये मध्ये काळे ढग आणि मध्येच पांढरे ढग. तर पाऊस यायला हवा होता. काल खूप सांगितला होता पाऊस, पण काल काही एवढा काही नाहीच पडला, पाऊसच नाही पडला काल. पण आता एक दोन दिवसामध्ये येईल तो. असं आहे की माझा आहे ना म्हणजे हात सुद्धा उडला जातो, म्हणजे मोबाईल सुद्धा असा फेकला जातो लांब. दोन हातांनी मला मोबाईल धरावा लागू राहिला, एवढं वारं आहे. आणि चला आता चालू आहे पेरणी. आता हे पेरणी पेरणी करताना हे खत आहे ना, ते खत आणि सोयाबीन दोन्ही पण आहे ना, ते पण दिसले ना खत आणि सोयाबीन, ते त्या म्हणजे त्याच्यामध्ये ते घेतलेलं आहे एक्स्ट्रा, पण ते पेटीमध्ये टाकलेलं आहे. आता हे प्रत्येक भागाला काय म्हणतात, मी हे नावं गेली विसरून, तुम्हाला बघायचं असेल तर आपले पेरणी यंत्र, पेरणी कशी करतात त्याच्याविषयी ना आपण व्लॉग बनवलेले दोन जवळजवळ दोन चार वर्षापूर्वीचे, तर जरूर बघा, सुरुवातीलाच बनवलेले आहे. काका आले. आणि ही पा सदाफुली, रान सदाफुली. चला विहिरीकडचं झालं आणि त्यानंतर मी घरी आले. आणि बघा आता हे जे तिकडचं वावर आहे ना घराच्या तिकडं तिकडं आता पेरणी करून घेऊ राहिलेली आहे. ऊन पण असं चांगलं कडक पडत आहे बघा, आज लई जाणवू राहिले, काल पण होतं म्हणा. आता ट्रॅक्टर थांबलाय कारण त्याच्यामध्ये खत आणि सोयाबीन दोन्ही एकत्र टाकून टाकू राहिलेले आहे, म्हणजे पुढची पेरणी आपली कंटिन्यू सुरू होईल. चला आता सर्व टाकलेलं आहे आणि पुन्हा आता पेरणी कंटिन्यू सुरू आहे. आता इकडचं झालं का मग आता आपली कोणती होणार आहे, बाजूची होणार आहे आणि याच्यानंतर पट्टीमध्ये जाणार आहे. काका आले गोण्या घेऊन इकडं. आता तिकडचं झालं आणि आपलं हे घरापसलं हे आता ह्या वावरामध्ये पेरणी करायची आहे या शेतात. आता त्याच्यामध्ये टाकू राहिले ते हे सोयाबीन. हे काय यस
बीज येते बेसन.
दोन प्रकारचे बियाणं आहे.
तुम्ही आत्ता आले ना?
खालती करला का पुढे? नाही ना, तिकडे जायचं, पुढे जायचं. अरे मारा.
वैष्णवीचे पप्पा.
तिकडे जाताना पट्ट्या बंद करून घे बरं का, नाही तर पिल्ला करून जातं.
चला आता झालंय, आता हे एवढा एवढासा पट्टा राहिलाय आणि त्यानंतर जातील पट्टीकडं. म्हणजे आपली सगळं आज वावरं नांगरून हो, सॉरी आज ही सगळी वावरं पेरून झालेली आहेत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण अजून आता वाजले आहे तीन आणि जास्त वेळ लागणार नाही पट्टीमध्ये सुद्धा. पट्टीत आपली एवढीच असेल, इतकी थोडीशी याच्यापेक्षा जास्त. आणि ती काय अर्धा एक अर्धा पाऊण तासात होऊन जाईन तिथे पेरून.